तलाठी मच्छिंद्र रहाणे यांचा अटकपूर्व जामीन जिल्हा व सत्र न्यायालयाने फेटाळला. संगमनेर शहरातील इंदिरा नगर येथील एक गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पीडित महिलेनं केलेल्या तक्रारीनुसार घरमालक मच्छिंद्र रहाणे आणि त्यांच्या पत्नी अनिता रहाणे यांच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा शहर पोलीस स्टेशनला दाखल केला आहे. घरमालक मच्छिंद्र रहाणे यांच्याकडून सतत त्रास देत रात्री अपरात्री घरी येऊन दरवाजा वाजवणे, असभ्य वागणूक आणि लज्जास्पद फोन कॉल्स व व्हॉट्सॲप मेसेजेसद्वारे त्रास देणे अशा गोष्टी चालू होत्या व या गोष्टीचा विरोध केला म्हणून राग आल्याने त्यांनी आकाश उर्फ पप्पू गोडगे याला घर खाली करण्याची सुपारी दिली व आकाश उर्फ पप्पू गोडगे यांनी जून महिन्यात फोनवर धमकी दिली की महिला आणून तुला घर खाली कसे करतो ते बघ अशा शब्दात पीडित महिलेला धमकावले. वरील धमकीप्रमाणे दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता अनिता रहाणे आठ ते नऊ अनोळखी महिलांसह घरात आली. पीडितेला जबरदस्तीने घराबाहेर ओढले, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व सोन्याचे गंठण व सॅमसंग मोबाईल त्या महिलांच्या सहाय्याने लपास केले. यावर जिल्हा व सत्र न्यायालय संगमनेर यांनी तलाठी मच्छिंद्र रहाणे यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला असून पत्नी अनिता रहाणे यांचा जामीन मंजूर झाला आहे. पीडित महिलेच्या वतीने ॲडव्होकेट श्रद्धा राहातेकर यांचा युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य धरला आहे. एका तलाठ्याने महिला अत्याचाराचा गुन्हा करणे प्रशासनाच्या प्रतिमेला धक्का मानला जातो, तरी पीडितेला न्याय मिळावा हीच अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.